माझं फुल घेतलं मम्मी त्यांनी, फुल घेतलं.
हा काय बोलतोय? वा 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 वा. ಅಮ್ಮ आई ಎಲ್ಲಮ್ಮ आई ನಮ್ಮಮ್ಮ आई ನಮ್ಮ ಮೊಮ್ಮಕ್ಕಳು ಒಂಥರ ಚಂದ ಚಂದ ಬರ್ಲವ आई ನಮ್ಮಮ್ಮ व्यवस्थित होईनवा आई, व्यवस्थित बरले. हे बाळू मामा, माझी पोरं तुझं जवळ यायला लागलं तू बाबा, सुखरूप बोलून घे, पुन्हा त्यांना सुखरूप आणून माझ्या घरी लाव बाबा. आम्ही कधी आयुष्यामध्ये आले नव्हते, पहिल्यांदा माझी पोरं यायला लागलेत. तुझं इच्छा असेल म्हणून माझी पोरं येतात, ते सांभाळ कर रे बाबा, त्यांचं राखण कर, व्यवस्थित बोलून घे आणि व्यवस्थित पाठव बाबा. स्वामी समर्थ, व्यवस्थित जाऊन व्यवस्थित येऊ द्या बाबा. ವೆಂಕಟರಮಣ ಸುಖ ಶಾಂತಿ ಇಡಪ್ಪ, ಏನ್ ಬಂದಿದ್ದೆಲ್ಲ ಕಷ್ಟ ಹೋಳು ಮಾಡು. ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ, ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ, ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ,
बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ, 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 ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ ನಮಃ. ಚಂದ ಚಂದ ಬರ್ಲಪ್ಪ ಯಪ್ಪ.
<laughs>
लावला टिका. गणपती
चल घेतलं त्याला.
गणपती
बघा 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 कोण आलंय. जाऊन येतो बाळा. काय बाळा, बघू शकता इकडे चोरी पकडी गई, चोरी पकडी गई, चोरी पकडी गई.
लाईट लावा तुम्ही.
चलो बेटा.
हलवा थोडी गाडी मच्छर.
लावला तिकडे. 6:55 ट्रेन आलेली आहे आपली. हा बघू शकता मॅगी भाई, विराट अण्णा.
मॅगी ब्रो हाय आपला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. ही तुमची लाडकी, हा आपला लाडका बाई छावा. नमस्कार मित्रांनो. सो गँग, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वरती ही साईड कधी बघितले काय? जे आता मी एक्सप्लोर करतोय. एअरपोर्ट 100 वर्ष झाले याला, 100 वर्ष ना रे. बघू शकता, बघू शकता. 14 नंबर भाई, नीट बघ. बघू शकता मित्रांनो, कोल्हापूर महालक्ष्मी एक्सप्रेस आमच्या होते आता.
आम्ही सगळे आता चाललो आहे कोल्हापूरला. मग आता रात्र झालेली आहे. ट्रेन मध्ये आता आम्ही बसू. मला भूक लागली म्हणून मी खातोय आता.
<laughs> याला मी ब्लॉगर बनवला. सो मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचा OFFICIAL MAYUR VLOGS मध्ये. नाव चेंज केलं, लक्षात नाही माझ्या. आता आम्ही महिंद्राचे कंपनीतले पोरं मिळून चाललोय बाळू मामाला. बाळूमामाचा बुलावा आलाय, बाळूमामाच्या नावाला चांग भलं. चला तुम्हाला पण घेतो तो. काय कर बघू शकता सुजल ढोकटे. मग दरवर्षीचा ब्लॉग असतो भाई आपला. हा किरण, किरण थांबला थांबला. ए भाई तुझा किरण, चलो चलो. ए किरण, किरण, तुझे देखा है तो जाना.
आम्ही ब्लॉग काढतो.
ओळखलं का? ओळखलं का? तुमचा आवडता झॉम्बी इन the house.
अचानक भयानक. और हमारे साथ हमारे दो ये देख, बस इतना ही और कुछ नहीं. और हमारे साथ मोबाइल भी है और ये सब उल्टा पुलटा हो गया ले. हो काय हो काय पकड.
मार त्याला, मार, टपलाव त्याला.
झॉम्बी झाली गर्दी कमी, झॉम्बी गर्दी कमी झाली.
फ्रेश. सो मित्रांनो, आम्ही रस्त्यात जाता आता आम्हाला एक चांगली नाईस फॅमिली भेटली. बघू शकता इकडे भाऊ, हे त्यांचे वडील हर्ष. हाय करा, हाय.
घेतले तू पाणी?
बोल बोल.
हे झोप
हे अरे तू नक्की काय करायला गेले? त्याला उठवलं, त्याला उठवलं. मामा काय करतोय तू?
इथं कोणाला उठवलं?
पडलाय तुझ्या बाजूला.
इथं कोणाला उठवलं? आपण दुसरा
याला उठव, याला उठव, याला उठव.
मी कसं उठवलं? उठ. अरे नाक कोण, अरे नाक कोण बोलत?
उठत नाही.
तुझा बघू, तुला कसं झोपायचं तू बोल.
ए भाई, कॅमेरा पण हलतोय भाई, बघू शकता. भावांनो, फायनली आम्ही आलो आता कोल्हापूरला. बघूया कशाला बाहेर जायचं काय ते. जाम थंडी, जाम थंडी.
मामा भांजे
सगळ्यांची हालत बघू शकता कसे, अक्षरशः हलतोय मित्रांनो, हलतोय.
व्हिडिओ हलका लावला.
आता कॅमेरा पण हलतोय हातात. भावांनो, कशी आहे थंडी? ठीक आहे, नेऊ तुला जमा करू आज. मित्रांनो, बघू शकता माझ्यासोबत आहे आता सुजल भाई. सुजल भाई, काय बोलतो सुजल भाई, थंडी कशी आहे इथली, कशी वाटते थंडी?
थंडी एकदम गारगार आहे, वातावरण पण गारगार आहे. आता आम्हीच गार झालोय पार.
फार गार, फुल धुकं आहेत, बघू शकता समोर दाखवतो.
धोका एकदम.
वाय वे कोल्हापूर भाई, आपला कोल्हापूर.
कोल्हापूर कोल्हापूर.
हात हालतोय भाई थंडी.
आंघोळ करून निघायचं.
1.5 तास ते इन्क्लुडेड नाही,
बघू शकता मित्रांनो व्ह्यू.
ते इन्क्लुडेड नाही.
का पण
बघा 5 मिनिटं होईल.
झॉम्बीडॉन
हे चला रे, हे चप्पल काढा.
व्ह्यू बघ एक नंबर.
अ बच्चे
बच्ची अभी ये सनसेट देख सकते हो. सनसेट, सनसेट नाही, सनराईज.
मराठीत सनराईज, तुम्ही सनराईज बघू शकता.
सनराईज हैदराबाद.
सूर्योदय हैदराबाद.
सूर्योदय.
सूर्योदय. चला मित्रांनो, हा लुक आपल्याला कसा वाटतोय नक्की सांगा कमेंटमध्ये.
आता तुला वरती बापू.
रट्टा रायान रायान भाईच्या करामती बघा तुम्ही. काय भाई
100 रुपये काय करतात भरले तर मी भरणार, मी बघणार टीव्ही.
1200 रुपयामध्ये भाई टीव्ही बघतोय, बघू शकता इकडे. रूम कसा आहे आमचा, पसारा पडला इकडे आमचा आरसा. डिंचाक डिंचाक. अजून दोन लोक बाहेर आहेत. एसीची रूम आहे भाई. भाई तेजस भाईला थंड पाणी लागतंय का मजबूत. कोल्हापूरचा बस स्टॉप बघू शकता तिकडे. सॉरी ब्रो, आपल्याकडे 100x नाही, आपल्याकडे 3x आहे फक्त. हा बघू शकता भाई, ए लग्नाला कोणाच्या चाललाय पण तू?
मामांच्या दर्शनाला पारंपरिक पोशाखातच जाणार मी.
My God.
सदरा, लेंगा आणि कोल्हापुरी.
ऐकलं?
बस, पारंपरिक पोशाख.
तुम्ही काय म्हणताय?
मी वरातीला आलोय.
डूडवाले डूडवाले जगामगा. ओके भावांनो, भावांसाठी बस बुक केली, बघू शकता.
झोंबी पुढाकार होता या बाबतीत.
बस बुक केली भाई, कशी वाटली बस?
यो ब्रो.
बस कशी वाटली?
मला विचारलं मी त्यांना, म्हणून तर मी बोललो ना, त्याशिवाय चढत नाही.
कोल्हापूरचा बस स्टॉप बघू शकता तुम्ही. थोडा फायरिंग मध्ये. हा बघा कोल्हापूरचा बस स्टॉप. बस स्टॉप बोलतोय, रेल्वे स्थानक. हा जो मगाशी मला शूट करायला नाही भेटला. एक नंबर.
तेव्हा गाडी
आता आपल्याला परतीचा प्रवास डायरेक्ट 9 वाजता करायचा आहे. रिटर्न ट्रेन त्या ट्रेननी करायचा. बघू शकता.
मला खरं माहित नव्हतं.
काय करायचा?
माणूस वाटला आधी.
हा, सगळे भेटतात, सगळे भेटतात आम्हाला.
भैया, सगळ्यांना घे. भैया, सगळ्यांना घे.
सगळ्यांना सगळ्यांना.
लंबी कसं वाटतंय? कसं वाटतंय तुला?
मस्तपैकी मनाला स्पर्श करतायत असे क्षण एक एक.
हा हा, गार गार वारा स्पर्श करतोय.
आमचे गार गार वारा सुटल्याने मन भरून आलं ऍक्च्युली आमचं. बघ हे व्ह्यू दाखव.
व्ह्यू बघू शकता तिकडे.
पहिल्यांदाच आम्ही सगळे आदमापूर बाळूमामांना दर्शनाला चाललोय, त्यामुळे एक्साइटमेंट अजून वाढते आमची.
मामांचा बुलावा आलाय आम्हाला.
मामांचा बुलावा आलाय आम्हाला.
बरोबर आहे रे भाई, मी बघतोय येड्या.
ब्लॉग चालू कर चल.
मंदिराचा परिसर बघू शकता मित्रांनो. आम्ही इकडून आलोय आता. आता आम्ही आहे रांगेमध्ये. आता आम्ही
हाय गाईज.
रांगेमध्ये. हा बघू शकता मंदिराचा परिसर दाखवतो बघून. लाईन बघूया आता केवढी आहे. बाळूमामाच्या नावानं चांग भलं, चांग भलं. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
अग जरीचा अंगरका सोन्याचं लावते बटन, अग जरीचा अंगरका सोन्याचं लावते बटन, अन बाळू ग मामाचं लई बाय भारी नटन.
एक सेकंड सेल्फी
जरा तू लांब जा, वरती जा, वरती जा तू.
अग जरीचा अंगरका सोन्याचं लावते बटन, अग जरीचा
बाळूमामाच्या नावानं. मित्रांनो, मंदिराचा परिसर बघू शकता. व्हिडिओ काढणारा ऑफिशियल मयूर 18 पण तुम्ही बघू शकता. ऑफिशियल मयूर ब्लॉग. मंडळी दुकान बघू शकता. कोणाला फोटो वगैरे लागला मामांकडून घेऊ शकता तुम्ही. हा
जाऊ इथून जाऊ, असं निघू.
काय?
गाडी इथे आहे.
सो मित्रांनो, आम्ही डायरेक्ट आता चाललोय मेतकेला. तिथलं दर्शन तुम्हाला दाखवतो. हा रस्ता बघू. बाबा रे,
दर्शन नको. मोबाईल मोबाईल घेऊन जर बरोबर आला
मोबाईल वर गेला असा, हात पण गेला असता. काय ते ऊस ऊस
दिसतय शोभून, अग हातामध्ये कडक दिसतय शोभून,
बघू शकता मित्रांनो,
बाळू ग मामाचं लई बाय
ऊस बघू शकता.
गवत नाही तो.
हा,
गवत आहे.
चार
आता मगाशी गवत होतं यार.
चार पाच माणसं दिसत आहेत मला आतमध्ये.
त्यांना काहीच माहिती नाही.
सो मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत मेतके या ठिकाणी.
फ्रंट चालू कर.
मेतकेला आलोय मित्रांनो. पुढे तुम्हाला पण दर्शन करवतो.
दर्शन
झॉम्बी काय बोलायचं दोन शब्द?
तिथे आम्ही पण पहिल्यांदाच आलो. तिथे आम्ही खूप ऐकलंय मेतकेबद्दल की तिकडे हे बाळूमामांचा खांब बाळूमामाने रोवलेला आहे. त्यात तुम्ही सगळं जे काही पाप वगैरे म्हणजे जे काही तिकडे अशुभ शक्ती असते ते तिकडे पाय डोकं ठेवलं निघून जातात असं म्हणणं आहे. आम्ही पण पहिल्यांदाच त्याचा अनुभव घेतोय, त्यामुळे आम्ही पण खूप एक्साइटमेंट आहोत ते बघण्यासाठी पहिल्यांदा. त्यांच्या मनात आले म्हणून आम्ही आज इथपर्यंत पोचलोय. आता बघू पुढे कसं आम्ही होतोय ते. दाखव त्यांना पुढे.
मित्रांनो, हे मेतकेमधलं मंदिर. सो मित्रांनो, हे बघू शकता मेतकेमधलं दुसरं मंदिर. हे आता मी पाठून दाखवतोय. असा मागून आलो आम्ही समोरच. भाई लोक बघू शकता इकडे, भाई लोक फुल.
आणि हा जाड्या कामाचा नाही, कामाधंदा नाही.
आता भाई फोटोग्राफर आहे आमचा, इंस्टाग्रामचा किंग सुजल.
मंदिर बघा, मंदिर बघा, हे आमचं मंदिर सुजल 04 फॉलो करा.
आयडी सांग, आयडी सांग. सुजल 04
माझी आयडी बघायला पण येऊ नको.
तेजस डीझेड. दानिश यांचा फॅन आहे तू?
हा, तेजस डीझेड बोलायला पाहिजे.
अरे भाई, कुर्ला कुर्ला भाई, कुर्ला वाले.
चुकून चुकून बीजेड टाकला होता तर डीझेड झालं. हे बघ माया, हे बघ.
अरे हा, हे.
गंगजटाधर गौरी शंकर गिरिजामन रमणा. गंगजटाधर गौरी शंकर गिरिजामन रमणा. नन्दिवाहना नागभूषणा निरुपम गुण.
हे काढा समुद्र म्हणतोय.
बघू शकता मित्रांनो, समुद्र मंथन कसं आहे मंदिरावरती. ॲक्च्युली आतमध्ये शूटिंग अलाउड नाही आहे, बाहेरचं जेवढं दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवतोय. पण मामांचं दर्शन नशीबवाल्यांनाच घडतं भाई. <laughs> सॉरी. एक नंबर आहे मंदिराचा परिसर.
नटन मनोहर नीलकंठ साई नीरजदळ नयना.
हो, पकडा. हा, तसं पकड आणि हलकं पकड, एवढं जोर नको.
मित्रांनो, हे कॉईन ठेवलेत, मनातली इच्छा बोलून इकडे ठेवायचा असतो कॉईन.
हा, बाया पाणी दे, सोडून दे.
ज्याची मनात म्हणजे ज्याच्या मनात म्हणजे असा विश्वासाचा निकास असतो तो कॉईन राहत नाही उभा. ज्याच्या मनात विश्वास आहे त्याचा कॉईन राहतो उभा. आयफोनला भेंडी 100x पाहिजे होता रे. हा बघू शकता मंदिर उभं राहायचं एक नंबर.
आणि आम्ही ह्या मंदिरासोबत आम्ही फोटो काढलो.
आज शाबाश. तो मंडळी इकडे सांगतो मी सगळं.
थांबा.
सो मंडळी, आम्ही गेलेलो बाळू आम्हाला आदमापूरवरून आम्हाला मेदग्याला हे घेऊन आले. त्यांच्यासोबत ड्रायव्हर आहेत इथले. जर तुम्ही कधी इकडे आलात त्यांचा नंबर मी कमेंटमध्ये देतो, डिस्क्रिप्शनमध्ये देतो, यांना कॉन्टॅक्ट करू शकता. चालेल ना?
चालेल की चालेल.
नाही का?
सो मंडळी, फायनली आम्ही आलोय आता कोल्हापूर महालक्ष्मी मंदिरात. बघू शकता पुढे मंदिर. मंदिर बघू शकता मित्रांनो. आता जातोय आम्ही लाईन लावायला.
रंग आलाय.
कोण रंगा?
श्रीरंग रघुनाथ देशमुख.
जय माता दी.
इकडे तिकडे चोहीकडे लाईन आहे सगळीकडे.
फायनली मित्रांनो, एक तासाच्या प्रतीक्षेनंतर आम्ही सध्या आतमध्ये आलेलो आहोत. झॉम्बी आहे माझ्या बाजूला. हे आलं वाटतंय बघ, इकडेच आहे दर्शन. आलं आलं मित्रांनो, बघू शकता वाटतं इकडेच आहे वाटतं. अरे हे बघा, तिकडे प्रवेशद्वाराचं काम चालू आहे आणि लाईन बघा केवढी मोठी आहे तिकडे. असं वरती जाऊन परत खाली यायचं. लय गर्दी आहे, लय गर्दी आहे. हा, त्याची व्हिडिओ घेतो मी त्याकडून नंतर. मित्रांनो, हल्ली मंदिर आता सध्या बांधायला चालू आहे. आता जाणार आम्ही आज दर्शनाला. तर मित्रांनो, बघू शकता, ऍक्च्युली देवळाचं काम चालू आहे. आहे जवळजवळ 1.5 तासाने आमचं दर्शन झालं इकडे.
आणि आमचं दर्शन घेऊन चांगलं झालेलं आहे. महादेवीने प्रसाद पण हार दिलेला आहे. आम्ही खूप खुश आहे. आमचं दर्शन चांगलं झालं, आमचा प्रवास पण चांगला झाला.
निवांत झाला, निवांत. मित्रांनो, मंदिराची परिक्रमा आम्ही मंदिराच्या आतून नाही तर बाहेरून केली, रस्त्यावरून बघू शकता. टा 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 टाणा ना टाणा ना टाणा ना. हे म्युझिक लावू आहे, कसं वाटेल?
पुढं पण
तो मित्रांनो, जेवण वगैरे करून आम्ही निघालो आता परतीच्या प्रवासाला. आता आम्ही कोल्हापूर स्टेशनला इकडे बघू शकता. दोन शब्द बोल, कसं वाटलं तुला आज?
काय बोलू? छान वाटतंय.
कसं वाटलं सांगतो बघ तो कसं वाटलं.
कसं वाटलं म्हणजे आमच्यासोबत फिरून कसं वाटलं तुला?
लय लय मज्जा आली फिरायला.
मस्त.
आम्ही तीन तीन मंदिरात फिरायला गेलेलो.
कोणते तीन मंदिर?
मला नाव नाही माहित मला त्यांचं.
तुमच्या सोबत फिरायला गेल्यावर पण मजा आली.
मजा आली तुला हर्ष?
मला पण मजा आली.
इकडे बोल, LIKE करा, SUBSCRIBE करा,
LIKE करा, SUBSCRIBE करा, मजा करा.
मजा करा. काय काढू व्हिडिओ? झाली, ट्रेन निघाली. हा कुठे सापडला तुला?
ट्रेन मध्ये झोपच मोड केला डायरेक्ट.
हे भावा, मोठा स्पीकर लाव.
अरे ट्रेन ड्रायव्हरला मारू का मी?
मारा.
अध्यक्ष ये बाबा, तू महत्वाचा आहे.
हा कोण आहे? हा कोण आहे तुमचा? हा कोण आहे? हा कोण आहे ते सांग.
कोण अध्यक्ष आमचे
बाई बोल, काय नावाने बोलतात
कुठल्या पक्षाचा आहे बोलला?
दहावीच्या परीक्षेचा अध्यक्ष आहे
अध्यक्षाला?
बेटा आहे.
मी.
दहावीच्या बेटा आहे बोलतो, बेटा. भावा, कुठल्या स्टेशनला चढले तुम्ही लोक?
हा,
आता चढताना कुठल्या स्टेशनला चढले?
सातारा.
गँग साताऱ्याला चढले. किती पोरं टोटल तुम्ही किती लोक आहेत?
18 जण.
18 जण चढले आणि अख्ख्या डब्याला हलवून टाकलंय. काय जागा दे, जागा दे, अख्ख्या डब्याला हलवून टाकलंय काय या लोकांनी?
आजचा डबल.
सगळ्यांना हलवून टाकले.
सगळ्यांना हलवून टाकलंय. हा बघा वरती, सगळ्यांना हलवून टाकलंय.
वरती एक चांगला मुलगा आहे.
हॅलो,
झॉम्बी.
बाय बाय कल्याणीला. तर आमचा स्टॉप, आमची जर्नी इथेच संपते. चला
चल भेट दुपारी.
भेटू आता.
तो बारका कुठे? अरे यार, खूप मोठी गोष्ट गेली. हा ठाण्याला. सुजल ढोकटे, चल. हा झोपलाय, बघू शकता झोपलाय हा पोरगा. भावा फोटो आले. चला चला मग तेजस बुवा,
चला, टाइम संपला, आमची जर्नी पण संपली.
टाइम संपला.
आता नेक्स्ट जर्नी
चरणी लवकरच 6 महिन्यांनी.
लवकर. बाय.
चला चला, फायनली बाय बाय बाय. चला.